जगाची मोठमोठी ध्येय, मोठमोठ्या कंपन्यांची कामगिरी आणि हवामान बदल ह्या सगळ्याचा एकमेकांशी काय संबंध असेल? वाटतं की या तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण खरं तर हे एकाच मोठ्या कोड्याचे भाग आहेत. आणि आज आपण हेच कोडं सोपं करून, सगळे तुकडे एकत्र जोडून एक स्पष्ट चित्र पाहणार आहोत.
तर ही जी जागतिक ध्येय आहेत, त्यांचा कंपन्यांच्या रोजच्या कामावर कसा काय परिणाम होतो? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि हे सगळं आपल्या भविष्यासाठी इतकं महत्त्वाचं काय आहे ते समजून घेऊया.
ओके, तर सुरुवात करूया UNच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सपासून, म्हणजे SDGs. आता ही फक्त 17 ध्येयांची एक लिस्ट नाही आहे. हा एका चांगल्या जगासाठी तयार केलेला एक ग्लोबल रोडमॅप आहे, एक नकाशा आहे.
जरा विचार करा, जगासमोरच्या सगळ्या मोठ्या समस्या सोडवण्यासाठी आपल्याकडे जर एक रेडीमेड प्लॅन असेल तर? बस, SDGs म्हणजे नेमकं तेच आहे. गरिबी असो की हवामान बदल, प्रत्येक मोठ्या चॅलेंजसाठी एक क्लिअर ॲक्शन प्लॅन. आता हे SDGs काही अचानक आलेले नाहीयेत. याआधी आपल्याकडे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स होते. ती एक चांगली सुरुवात होती नक्कीच, पण जसं जसं जग बदललं तशी आपली आव्हानंही मोठी झाली, नाही का? म्हणूनच SDGsना जास्त व्यापक, जास्त महत्वाकांक्षी बनवण्यात आलं, जे आजच्या बदलत्या जगाला अगदी बरोबर लागू पडतात. पण ही 17 ध्येय ही सगळी एकमेकांशी जोडलेली कशी आहेत हे समजून घेण्यासाठी ना आपण एक मस्त कल्पना करूया, एका वेडिंग केकची. हो हो, बरोबर ऐकलत, एक केक. आणि हा साधा केक नाही, हा आपल्याला ह्या सगळ्या ध्येयांमधलं नातं इतक्या सोप्या पद्धतीने समजावून सांगेल की बस.
तर बघा, ह्या केकचा जो पाया आहे ना, तो आहे आपला ग्रह, आपलं पर्यावरण. आणि हा पायाच नसेल तर काहीच नाही. या पायावर उभा आहे आपला समाज आणि समाजावर टिकून आहे अर्थव्यवस्था. म्हणजे काय, तर हे आपल्याला एक साधी पण महत्वाची गोष्ट आठवण करून देतं. आपल्या ग्रहाची काळजी घेणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे, कारण आपलं सगळं अस्तित्व त्यावरच टिकून आहे.
आणि या केकच्या अगदी टॉपवर काय आहे? पार्टनरशिप, जागतिक भागीदारी. सोपं आहे, हे सगळं करायला आपल्याला एकत्र यावंच लागेल. सरकारं, कंपन्या, सामान्य नागरिक, सगळ्यांना. कारण एकट्याने ही ध्येय गाठणं शक्यच नाहीये.
बरं, ही झाली मोठी संकल्पना. पण ह्या कल्पना प्रत्यक्षात कशा उतरतात? चला, आता काही विशिष्ट ध्येयांवर फोकस करूया आणि बघूया की त्यांचा आपल्या रोजच्या जीवनावर कसा परिणाम होतोय.
पहिलं बघूया गोल नंबर 10, विषमता कमी करणे. म्हणजे काय, तर प्रत्येकाला समान संधी मिळायला हवी. आणि इथे टेक्नॉलॉजीची भूमिका खूप इंटरेस्टिंग आहे. विचार करा, जनरेटिव्ह AI दुर्गम भागातील मुलांना उत्तम शिक्षण कसं देऊ शकतं? किंवा छोट्या गावातील डॉक्टरांना अचूक निदान करण्यासाठी कशी मदत करू शकतं? हे तंत्रज्ञान खरं तर सगळ्यांसाठी समान संधी निर्माण करतंय.
पुढे आहे गोल नंबर 12, जबाबदार उपभोग आणि उत्पादन. सोप्या भाषेत सांगायचं तर, कमीत कमी कचरा निर्माण करा, वस्तू फेकून देण्याऐवजी त्यांचा पुनर्वापर करा. आणि इथे AI कंपन्यांना मदत करते. ते त्यांना सांगतं की संसाधनांचा वापर अधिक प्रभावीपणे कसा करायचा, जेणेकरून कचरा कमी होईल आणि एक सर्क्युलर इकॉनॉमी तयार होईल. म्हणजे वस्तू वापरून फेकून देण्याऐवजी त्या पुन्हा सिस्टममध्ये येतील. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, गोल नंबर 13, क्लायमेट ॲक्शन, हवामान बदलाचा सामना करणं. इथे AIची भूमिका तर खूपच मोठी आहे. AI आपल्याला आधीच सांगू शकतं की हवामान बदलाचा आपल्या शहरांवर, आपल्या गावांवर काय परिणाम होईल. इतकंच नाही तर सोलार आणि विंड एनर्जीचा सगळ्यात चांगला वापर कसा करायचा, हे सुद्धा AI आपल्याला शिकवतंय.
ओके, ही झाली जागतिक ध्येय. पण मग कंपन्या ह्या ध्येयांना प्रत्यक्षात कसं आणत आहेत? आणि इथेच एंट्री होते ESGची.
ESG म्हणजे काय? तर हे कंपनीच्या कामगिरीचा एक रिपोर्ट कार्ड आहे. पण हे फक्त पैशांबद्दल किंवा नफ्याबद्दल नाही, तर कंपनी पर्यावरणासाठी, समाजासाठी आणि पारदर्शक कारभारासाठी किती चांगली आहे हे मोजण्याचा हा एक मार्ग आहे.
यातला ई म्हणजे एन्व्हायरमेंटल, म्हणजेच पर्यावरण. अगदी सोपं आहे. कंपनी आपल्या ग्रहाची किती काळजी घेते, तिचं कार्बन उत्सर्जन किती आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन ती कसं करते.
एस म्हणजे सोशल, सामाजिक. म्हणजेच कंपनी तिच्या कर्मचाऱ्यांशी, ग्राहकांशी आणि समाजाशी कसा व्यवहार करते. ती सगळ्यांना योग्य वागणूक देते का? त्यांच्या हक्कांची काळजी घेते का?
आणि जी म्हणजे गव्हर्नन्स, म्हणजेच प्रशासन. याचा सरळ अर्थ आहे कंपनीचा कारभार किती पारदर्शक आणि जबाबदार आहे. कंपनी कशी चालवली जाते आणि त्यात काही भ्रष्टाचार तर नाही ना?
ओके, तर आता आपल्याकडे SDGs आहेत आणि ESG पण आहे. मग या दोन्हींमध्ये नेमका संबंध काय आहे? चला, आता यांची समोरासमोर तुलना करून बघूया, म्हणजे सगळं स्पष्ट होईल. हे अगदी सोपं आहे. असं समजा की SDGs आपल्याला सांगतात की काय करायचंय, ती आपली मोठी ध्येय आहेत आणि ESG आपल्याला सांगतं की कसं करायचंय, म्हणजे कंपन्या ती ध्येय प्रत्यक्षात कशी पूर्ण करणार आहेत. त्यामुळे SDGs हे काय आहे तर ESG हे कसं आहे. एकाच नाण्याच्या दोन बाजू, नाही का? पण एक मिनिट, हे सगळं फक्त ऐच्छिक आहे का? म्हणजे कंपन्यांच्या मर्जीवर? तर नाही. आता हे फक्त चांगले विचार राहिलेले नाहीत. आता हे कायद्यात बदलत आहे. चला पाहूया कसं ते. बघा, आता शाश्वतता ही काही ऑप्शनल गोष्ट राहिलेली नाहीये. ती एक कायदेशीर गरज बनत चालली आहे. युरोपियन युनियनमध्ये CSRD सारखे कायदे आले आहेत, जे मोठ्या कंपन्यांना त्यांची ESG कामगिरी जाहीर करायला लावतात. जगभरात GRI आणि TCFD सारखे स्टँडर्ड्स येतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, कंपन्यांना आता हे करावंच लागेल, नाहीतर त्या स्पर्धेत आणि कायद्याच्या दृष्टीनेही मागे पडतील.
पण थांबा, हे फक्त नियम आणि कायदे पाळण्यापुरतं नाहीये. ज्या कंपन्या खरंच मनापासून शाश्वततेचा स्वीकार करत आहेत, त्यांच्यासाठी इनोव्हेशनच्या, गुंतवणुकीच्या आणि दीर्घकालीन विकासाच्या नवीन संधी उघडत आहेत. म्हणजे हा एक प्रकारे विन विन सिच्युएशन आहे.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो, सस्टेनेबिलिटी म्हणजे शाश्वतता ही फक्त एक नैतिक निवड आहे की व्यवसायाचा भविष्य? मला वाटते याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. हे दोन्ही आहे. हे आपल्या ग्रहासाठी आणि आपल्या भविष्यासाठी योग्य तर आहेच, पण त्याचबरोबर हा एक स्मार्ट बिझनेस निर्णयसुद्धा आहे. आता खरा प्रश्न हा नाही की हे करायचं की नाही, तर प्रश्न हा आहे की हे भविष्य घडवण्यासाठी आपण सगळे मिळून काय करणार आहोत.